छत्रपती संभाजी महाराजांचा डावा हात असलेला एक शूर सरदार जो नव्हता Chhava सिनेमात, ज्यांनी फक्त शंभू राजांना नव्हे तर पुढील छत्रपती म्हणजेच छत्रपती Shahu Maharaj यांना सुद्धा केली होती मदत, त्यांचा हक्क मिळवून द्यायला. तर नेमकं कोण होते हे शूर सरदार, चला जाणून घेऊया. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो Bol MH हे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मग आता वळूया आजच्या रोमांचिक आणि ऐतिहासिक बातमीकडे. विकी कौशलची मुख्य भूमिका असलेला व लक्ष्मण उत्तेकरच्या निर्देशात बनलेला Chhava हा सिनेमा बॉक्स ऑफिस गाजवतोय. या सिनेमामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अलौकिक इतिहास संपूर्ण देशातील लोकांना समजला आहे. त्यांचं शौर्य, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांच्यातील असामान्य राजा आणि त्यांचा त्याग याची गोष्ट प्रेक्षकांना सिनेमामुळे अनुभवायला मिळाली आहे. पण या सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण व्यक्ती नव्हता. चला मग त्यांच्याबद्दल समजून घेऊया. छत्रपती संभाजी महाराजांचा डावा हात म्हणून ज्यांची ओळख मराठा साम्राज्यात होती ते म्हणजे Sardar Jyotyaji Kesarkar. कवी कलश आणि महाराणी येसुबाई यांच्या इतकंच महत्त्व छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात ज्योत्याजी यांना होतं. छत्रपती संभाजी महाराजांचे अंगरक्षक असलेले ज्योत्याजी यांनी महाराजांना मुघलांच्या छावणीतून सोडवण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले, पण त्यात ते अयशस्वी ठरले. छत्रपती संभाजी महाराजांच्या अनेक मोहिमांमध्ये ज्योत्याजी त्यांच्या सोबत होते, पण संगमेश्वरच्या अखेरच्या लढाईत जेव्हा शंभूराजे मुघलांच्या तावडीत सापडले तेव्हा ज्योत्याजी त्यांच्यासोबत नव्हते. जेव्हा त्यांना शंभूराजांच्या मुघलांनी पकडल्याची बातमी समजली तेव्हा ते पेटून उठले. कोणत्याही आगीची वाट न पाहता त्यांनी काही शूर धनगर मुलांची तुकडी केली आणि मुघलांच्या छावणीवर पहिला हल्ला केला. मुखरब खानाची फौज मोठी होती आणि त्याने त्याच्या फौजीचे नियोजन व्यवस्थित केले होते, परंतु अचानक झालेल्या हल्ल्याने तो गोंधळला, पण त्याने वेळीच स्वतःला सावरलं. बत्तीस शिराळा ह्या गावी ज्योत्याजी आणि मावळ्यांनी हल्ला केला. छत्रपतींना वाचवण्यासाठी मावळे जीवावर उद्धार होऊन समोर येईल त्याला कापत सुटले, पण मुघलांचं संख्याबळ मोठं होतं. दुर्दैवाने सगळे मावळे धारातीर्थी पडले. ज्योत्याजीही गंभीर जखमी होऊन शिराळ्याच्या जंगलात कोसळले, पण सुदैवाने त्यांचा जीव वाचला. असाच दुसरा प्रयत्न संभाजी महाराजांचे दुसरे अंगरक्षक असलेल्या रायप्पा महार यांनी केला होता, पण त्यांना Aurangzeb आच्या सैनिकांनी ठार केलं आणि त्यांना वीरमरण प्राप्त झालं. इकडे Aurangzeb आने शंभूराजांची अनन्वित छळ करून हत्या केली. त्यांनी त्यांचे डोळे फोडले, कातडी सोलून काढली, जीभ छाटली, त्यांची धिंड काढली, पण शेवटपर्यंत शंभूराजांनी त्यांचा धर्म सोडला नाही आणि हार मानली नाही. त्यांनी Swarajya अखेरपर्यंत मुघलांच्या ताब्यात दिले नाही. त्यामुळे चिडलेल्या Aurangzeb आने शंभूराजे आणि कवी कलशांचा शिरछेद करून हत्या केली आणि त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून तुळापूर वडू येथे फेकून दिले.
पण यामुळे महाराणी येसुबाई खचल्या नाहीत. त्यांनी नेटाने रायगड लढवला, युवराज राजारामांना राजगादीवर बसवत छत्रपती पद दिलं आणि त्यांना सुखरूपपणे जिंजीला पळवून जाण्यात मदत केली आणि स्वतः लहानग्या शाहू महाराजांबरोबर मुघलांच्या कैदीत गेला. त्यावेळी ज्योत्याजी यांनी महाराणी Yesubai Rani साहेबांची काळजी घेतली. इतकंच नाही तर छत्रपती शाहू महाराजांचं लग्न जुळवण्यातही त्यांनीच पुढाकार घेतला होता. जेव्हा युवराज Shahu Maharaj मुघलांच्या कैदीतून सुटून स्वराज्याकडे येण्यास निघाले त्यावेळी त्यांना त्यांच्या गादीचा हक्क मिळवून देण्यात ज्योत्याजींचा सिंहाचा वाटा होता. युवराज शाहू महाराजांनी छत्रपती गादीवर हक्क सांगितला, पण महाराणी Tararani ंनी तो हक्क नाकारला. त्यानंतर दोन स्वतंत्र गाद्या निर्माण झाल्या. त्यातील सातारा गादीवर छत्रपती Shahu Maharaj राज्य करू लागले. साताराच्या दरबारात ज्योत्याजींना प्रमुख सल्लागारमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी स्थान दिलं. इतकंच नाही तर त्यांना सरदेशमुखी दिली, अठरा कारखान्यांचा अधिकार दिला आणि त्यांच्या स्वराज्याच्या सेवेसाठी केलेल्या कार्याचा सन्मान म्हणून साताऱ्यात Kesarkar Peth बसवली, जी आजही अस्तित्वात आहे. मित्रांनो, आजही कोल्हापूर जिल्ह्यातील पुनाळ या छोट्याशा गावात ज्योत्याजी केसकरांची समाधी अस्तित्वात आहे. स्वराज्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या वीराला मानाचा मुजरा. आणि अशा शूरवीरांबद्दल माहिती मिळवण्याकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.